सोशल मीडियावर आपण पाकिस्तान, अफगाणिस्तान आणि बांगलादेश या देशात हिंदू समाजावर होणाऱ्या अनेक घटना पाहतो. पण फाळणीनंतर सीमेपलीकडे गेलेल्या हिंदू बांधवांना इच्छा असूनही येता येत नाही. कारण आहे कायदा. पण Modi सरकारनं यावेळी देशातील नाही तर परदेशातील हिंदू नागरिकांसाठी खास निर्णय घेणार आहे. CAA. CAA म्हणजे नेमकं काय? काय असणार आहेत नियम? जाणून घेऊया या विशेष व्हिडिओद्वारे. CAA अर्थात नागरिकत्व दुरुस्ती कायद्यान्वये 31 डिसेंबर 2014पर्यंत भारतात आलेल्या बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील हिंदू, शीख, जैन, बौद्ध, पारशी आणि ख्रिश्चन नागरिकांना भारताचे नागरिकत्व देण्यात येणार आहे. डिसेंबर 2019मध्ये संसदेमध्ये हे विधेयक मंजूर करण्यात आलं होतं. त्यानंतर तातडीनं राष्ट्रपतींनी त्यास मंजुरी दिली होती. या कायद्याच्या मसुद्यावरून विरोधकांनी संताप व्यक्त केला होता, तर देशाच्या काही भागांमध्ये मोठ्या प्रमाणात निदर्शनही करण्यात आली होती. या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी नियमावली तयार करण्यात आली असून ऑनलाईन पोर्टलही सुरू करण्यात येत आहे. नागरिकत्वाबाबतची संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन होणार आहे. अर्जदारांना प्रवासी कागदपत्राशिवाय भारतात प्रवेश केल्याचे वर्ष घोषित करावे लागेल. त्यांच्याकडून कोणतेही दस्तावेज मागवले जाणार नाहीत, असं केंद्रीय अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलंय. Modi सरकार राम मंदिर नंतर नागरिकत्व दुरुस्ती कायदा अर्थात CAA वर लवकरच मोठा निर्णय घेणार आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वीच त्याची अधिसूचना जारी केली जाण्याची शक्यता आहे. गृहमंत्रालय यावर काम करत असून लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच सरकार CAAसाठी नियम जारी करेल. हा कायदा निवडणुकीपूर्वी येईल असं बोललं जात आहे. असं झाल्यास CAA अंतर्गत बांगलादेश, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानातील छळ झालेल्या गैरमुस्लिम स्थलांतरितांना भारतीय राष्ट्रीयत्व प्रदान केले जाईल. लोकसभा निवडणुकीच्या घोषणेपूर्वीच सरकार CAAसाठी नियम जारी करेल. हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. यावर गेल्या अनेक दिवसांपासून काम सुरू आहे. नुकतंच केंद्रीय मंत्री अमित शाह यांनी म्हटलं होतं की नागरिकत्व दुरुस्ती कायद्याची अंमलबजावणी कोणीही रोखू शकत नाही, कारण हा देशाचा कायदा आहे. एवढंच नाही तर त्यांनी पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांच्यावर या मुद्द्यावरून लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला होता. याआधीही अमित शाह यांनी विरोधी पक्षांवर या कायद्याबद्दल लोकांची दिशाभूल केल्याचा आरोप केला होता.
काय आहे हा कायदा? नागरिकत्व सुधारणा कायदा 2019ने अफगाणिस्तान, बांगलादेश आणि पाकिस्तानातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, पारशी आणि ख्रिश्चन धर्माच्या स्थलांतरितांसाठी नागरिकत्वाचे नियम सोपे केले आहेत. भारतीय नागरिकत्व प्राप्त करण्यासाठी एखाद्याला किमान 11 वर्ष भारतात राहणं अनिवार्य होतं. या नियमात बदल करून नागरिकत्व मिळवण्याचा कालावधी 11 वर्षाहून 6 वर्षांपर्यंत कमी करण्यात आला आहे. म्हणजे या तीन देशातील गैरमुस्लिम धर्मांचे लोक जे भारतात येऊन गेल्या 1 ते 6 वर्षात भारतात स्थायिक झाले आहेत त्यांना नागरिकत्व मिळू शकेल. तुम्हाला काय वाटतं? CAA कायद्यामुळं मोदी सरकारला या लोकसभेत फायदा होईल का? मोदी सरकारचा हा निर्णय योग्य आहे का? कमेंट करून नक्की सांगा.